नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर उद्या दिनांक आहे तीस जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकरी जे राज्यामध्ये जे आपल्याला बऱ्याचशा जवळजवळ आठ ते पंधरा दिवस झाले राज्यामध्ये स सध्या सूर्यदर्शन कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि शेतकरी बरेचसे शेतकरी जे आहे कमेंट करून विचारतात की आता राज्यामध्ये जे आहे पाऊस कधी उघडणार. तर शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत या ठिकाणी आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये जे आपल्याला उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडीप राहणार आहे. तर उद्यापासून राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. जवळजवळ किती दिवस राज्यामध्ये हवामान कोरडे राहणार आहे ते सुद्धा आपण जे आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आता आज आहे एकोणतीस जुलै आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि जाणून घेऊया आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान फक्त अकोला आणि जळगाव, खामगाव तसेच नागपूर, गोंदिया या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच आज रात्रीच्या दरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या सक उद्या जे आहे तीस जुलै आणि आता उद्या तीस जुलैला शेतकऱ्यांसाठी एक या ठिकाणी अत्यंत आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये आज उद्याच्या दरम्यान उद्यापासून म्हणजे आतापासून जे आहे राज्यातला पावसाचा जोर जे आहे आपल्याला आज रात्रीपासूनच कमी झालेला आहे. आणि जवळजवळ उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान तर उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये जे आपला हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची कामे करू शकता आणि उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. जवळजवळ आठ ते पंधरा दिवस झाले राज्यामध्ये सूर्यदर्शन झालेले नाही. आणि जे आहे आता उद्याच्या दरम्यान जे आपला उद्याच्याला स राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये राहणार नाही. फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू राहील आणि तसेच मुंबई भागामध्ये सुद्धा आपला हा हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान म्हणजे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. सोलापूर, लातूर या भागामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. परंतु उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो आता या राज्यामध्ये जवळजवळ किती दिवस पाऊस नसणार आहे तर राज्यामध्ये जवळजवळ दोन तारखेपर्यंत म्हणजे दोन ऑक्टोबर दोन ऑगस्टपर्यंत सॉरी दोन दोन ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. तर दोन ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत आणि तीन तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर राज्यामध्ये जवळजवळ तीन दोन ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यामध्ये पाऊस नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे व जे आहे लवकरात लवकर या ठिकाणी आटपून घ्यावी. तर चार दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पावसासाठी हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये आ एकोणतीस तारखेला राज्यातील उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहायला राहील. तर तसाच अंदाज जे आपला या ठिकाणी खरा ठरलेला आहे. उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आज बऱ्याचशा भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल, जळगाव, धुळे या भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या आपल्याला जे आहे उद्या दिनांक तीस जुलै, तर उद्या आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत जे आहे म्हणजे उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत संपूर्ण महा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पूर्णपणे हवामान कोरडे राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. विदर्भातील फक्त रा नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई साईडचा जो भाग आहे, मुंबई भागामध्ये जे आपल्याला पावसाची रिमझिम या ठिकाणी सुरूच राहील. फक्त जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे पावसाचा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही उद्याच्या दरम्यान. आणि एकतीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये एकतीस जुलैपासून जे आहे संपूर्ण जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्याच्या दरम्यान फक्त जे आपल्याला उद्या फक्त जे आहे पाल नाशिक, आपलं मुंबई, पुणे आणि डोपले आणि रत्नागिरी या भागामध्ये जे आपल्याला राज्यातील हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरूच राहील. पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम आपलं विदर्भातील जिल्ह्यामध्ये पूर्णपणे उद्याच्या दरम्यान हवामान कोरडे राहणार आहे. जवळजवळ राज्यामध्ये चार तारखेपर्यंत आपलं तीन तारखेपर्यंत जे आहे हवामान जे आहे कोरडे राहील. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर ही होती एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. तर बरेचसे शेतकरी विचारत होते की का शेतकरी राज्यामध्ये सूर्यदर्शन कधी होईल, पाऊस कधी उघडणार. तर शेतकरी मित्रांनो, आज आज रात्रीपासूनच जे आहे संपूर्ण मरा महाराष्ट्रामध्ये जे आपलं हवामान पूर्णपणे आज रात्रीपासूनच कोरडं राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त चार दिवस आहे. राज्यातील चार दिवसामध्ये जे आहे आपल्या शेती शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे लवकर लवकर या ठिकाणी आटपून घ्यावी चार दिवसामध्ये, कारण की जवळजवळ तीन तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस नाही आहे का पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु चार तारखेला जे आहे राज्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तीन तारखेला फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि चार तारखेला जे आहे राज्यातील राज्यातील जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला चार तारखेला सुद्धा पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला चार तारखेला पाऊस दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे लवकर लवकर या ठिकाणी आटपून घ्यावी. उद्यापासून आपले शेतकरी आपले शेतीचे कामे करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला अजून म्हणावं इतका जे आहे पावसाचा या ठिकाणी पाऊस आपल्याला पडलेला नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, पुढच्या ऑगस्ट ते आपलं ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस पडेल आणि या जुलै महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची पावसाचं जे आहे आपल्याला जु एक जुलैपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती आणि बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाने जे आहे चांगल्या या ठिकाणी हजेरी लावलेली आहे या जुलै महिन्यामध्ये. आणि पुढचा ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, पुढच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा राज्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पुढील पुढील जे आहे महिन्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर आज आहे एकोणतीस जुलै आणि एकोणतीस जुलैला फक्त आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान फक्त अकोला आणि नागपूर या भागामध्ये आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता आज मध्यरात्रीपर्यंत पाहायला मिळेल आणि त्यानंतर आज पहाटेपासून जे आहे आपल्याला हवामान पूर्णपणे जे आहे जे आहे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त मुंबई आणि रत्नागिरी, दापोली आणि पुणे या भागामध्ये आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम या ठिकाणी पाऊस सुरू राहील उद्याच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.